राज्याच्या दौऱ्यावर आलेल्या केंद्रीय निवडणूक आयोगाची विविध पक्षांच्या प्रतिनिधींशी चर्चा. निवडणुकीच्या पूर्वतयारीच्या आढाव्याबाबत आज मुंबईत पत्रकार परिषद. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातल्या अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि नियुक्त्यांसंदर्भात अनुपालन अहवाल तातडीने देण्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य सचिव आणि डीजीपींना निर्देश. लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थी ठरलेल्या मात्र पैसे जमा न झालेल्या भगिनींनी आपल्या खात्याचं केवायसी करून घ्यावं, शिर्डी इथल्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सूचना. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर आज न्यूयॉर्कमध्ये संयुक्त राष्ट्र महासभेच्या एकोणऐंशीव्या अधिवेशनाला करणार संबोधित. पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी केलेल्या तथ्यहीन आरोपांनाही देणार उत्तर. संसदेच्या विभागवार स्थायी समित्यांची स्थापना. काँग्रेसकडे चार समित्यांचं नेतृत्व, शिवसेना आणि राष्ट्रवादीला प्रत्येकी एका समितीचं अध्यक्षपद. महिला उद्योजकांना सक्षम करण्यासाठी एम I D C परिसरात महिलांसाठी स्वतंत्र भूखंड ठेवण्याची उद्योगमंत्री उदय सामंत यांची घोषणा. आणि कानपूर इथल्या भारत बांगलादेश यांच्यातल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात आज दुसऱ्या दिवशीचा खेळ सुरू होण्यापूर्वीच पावसाचा व्यत्यय.